नमस्कार सर्वांना आणि गुड मॉर्निंग. मी सुप्रिया. तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथे माझी तुळस तुम्हाला मी दाखवते आणि मी इथे बसले गॅलरीमध्ये, कारण सकाळी सकाळी पाणी तापायला ठेवलं होतं गॅसवर. मग पाणी तापेपर्यंत म्हटलं काय करू म्हणून निवांत अशी बसली होती. इथे सकाळचं 7:45चं ऊन आहे. आज रविवार असल्यामुळे सगळी कामं निवांत असतात, पण यांना कामावर जायचं होतं, त्याच्यामुळे नंतर ते भाजीला वगैरे आणून देणार होते. तोपर्यंत म्हटलं पाणी तापेपर्यंत आपला वेळ आपण इथे घालवूया थोडासा. काल मी शनिवारी खोबऱ्याच्या वड्या बनवल्या होत्या. त्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि रात्री जी भांडी घासली होती ती घेऊया. पटापट ती लावून घेतली आणि मग माझ्या पुढच्या रुटीनला लागले. रविवार म्हटलं की बाकी सगळे घरातले पण निवांतच उठतात, त्याच्यामुळं मी आधी उठून सगळी कामं वगैरे उरकते.
तुझ्यासाठी सरप्राईज आहे एक. काय असेल सांग. हं?
द्राक्ष.
जोरात बोल.
द्राक्ष.
तुला कसं कळालं? अशी भरपूर सारी द्राक्ष आणलीत, किती छान आहेत. आता ही धुतल्याशिवाय खायची नाही, गोड असतात. अजून एक पिशवी. आमचा माणूस एकदम खुश. द्राक्ष, दिवसभर द्राक्ष. आज काय संडे आहे, मस्त मज्जा आहे का माणसाची. काय काय रे?
भाजी काय बनवायची हे काय फिक्स नव्हतं. तोपर्यंत म्हटलं इथे मी वड्या काढून घेते, कारण त्या काल केल्या होत्या त्यामुळे छान सुकल्या होत्या आणि मस्त झाल्या होत्या. म्हणजे झाल्या आहेत, अजून संपलेल्या नाही, शिल्लक आहेत अजून. तर म्हटलं काढून घेऊया, म्हणजे नंतर पटकन मग जेवणाच्या तयारीला लागायला बरं. तर बघू शकता इथे मी वड्या सगळ्या काढून घेते. सगळ्या वड्या काढून झाल्या की त्यातल्या थोड्या वड्या खाली सासूबाईंना पण द्यायच्या होत्या. आणि आमच्यात मेनली म्हणजे भाजी काय बनवायची हे आमच्या घरात हे म्हणजे माझे मिस्टरच ठरवतात. त्याच्यामुळे मला कधीकधी जेवणाला वेळ पण होतो, पण ठीक आहे, ठरवतात ते एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे माझ्या डोक्याचा ताप निघून जातो, कारण आपण सतत बायका विचार करतो ना भाजी काय बनवायची, भाजी काय बनवायची, तसं मला काहीच टेन्शन राहत नाही. वड्या कट करून झाल्यानंतर मी सगळा कचरा काढून घेतला किचनचा आणि हॉलचा, कारण बेडरूममध्ये दोघंजणं झोपले होते, मितालीचे बाबा आणि मिताली. त्यानंतर कचरा पटकन काढून घेत घेत मी पुढं जाते. तो ह्याचं काय चाललं आहे बघा, फुगा आहे ना, काल बड्डे होता बिल्डिंगमध्ये एका मुलाचा, तर तिथून ते दोन फुगे त्यांच्या घरातून तो घेऊन आला होता आणि तो तिथे हॉलमध्ये खेळत बसला आहे. म्हणजे मी उठली की पटकन तो लगेच उठतो, त्याला सवयच आहे म्हणजे झोपेतून. मग मी लगेच हॉलचा पण कचरा काढून घेतला, तरी पण त्याचं इथं चालूच आहेत नाटकं. ती बघा फुगा कसा खेळतोय तो.
काय त्याला फुगा आवडतो काय माहिती, कायम त्याला म्हणजे खेळतच राहतो तो फुग्याने, कुठलेही कुठेही मिळू देतो मग. आणि घरात पण एक एकदा तो घेऊन येतो, 10-10 रुपयाचं पॅकेट घेऊन यायचं, फुगवायचं, खेळायचं, फोडायचं, तेच त्याचं दिवसभर चालू असतं. तसंच मी बाहेरचा पण म्हणजे पॅसेजचा पण कचरा काढून घेतला. कचरावाल्या काकी येतात पण ते खूप उशिरा येतात, 2 वाजता वगैरे. मग ते आपण 2 वाजेपर्यंत कचरा न काढता कसं राहायचं, म्हणून मग कचरा काढून घेते. म्हणजे सकाळचा पण काढते आणि संध्याकाळचा पण काढते, पण तिथं लावून ठेवून देते, म्हणजे त्यानंतर घेऊन जातात. त्याच्यानंतर मग चपला वगैरे विस्कळीत ठेवलेले असतात सगळ्यांनी, त्या व्यवस्थित ठेवून देते. आम्हाला इथे स्टँड पण घ्यायचं आहे चप्पलसाठी, पण हे माझं जुनं स्टँड मी घेऊन आले, तोपर्यंत ठीक आहे. नंतर मग मोठं बनवलं की तिथे लावू. त्यानंतर मग हातपाय वगैरे धुवून मग चपात्या करायला घेते. तोपर्यंत लक्षात आलं की तेल संपले, मग तेल पटकन काढून घेतलं आणि चपात्या बनवायला घेतल्या. इथेच माझ्या बाजूला स्वराज पण बसला होता गप्पा मारत. तो मला विचारत होता की मम्मी मी कबड्डीमध्ये भाग घेऊ का किंवा रनिंगमध्ये घेऊ, तुला कुठलं बेटर वाटते. तो आता तिसरीत आहे, पण त्याचे विचार ना खूप छान आहेत, म्हणजे काय करू, छान काय वाटतंय वगैरे वगैरे. मी भाषण पण त्याचं परवा जे शिवाजी महाराजांचं करून घेतलं होतं ना, ते छान बोलला. मी व्हिडिओ शेअर केला आहे, शॉर्ट व्हिडिओ, तो नक्की माझ्या चॅनेलवर जाऊन बघा, म्हणजे समजेल तुम्हाला. म्हणजे त्याला आवड आहे प्रत्येक गोष्ट म्हणजे नवीन अशी करायची, त्याच्यामुळे त्याला मी सपोर्ट करत असते की कर किंवा नको करू, त्याला तेच समजावून सांगत होती. इथे बरोबर 10 वाजता चपात्या करायला घेतल्या होत्या. 10 वाजून 20 मिनिटांनी माझ्या बरोबर 15 चपात्या झाल्या. बघा किती वेळ लागला का लवकर झाल्या ते सांगा. तर इथे चपात्या वगैरे उरकल्यात माझ्या, बघू शकताय पाठी थोडंसं दिसतंय तुम्हाला. इथं किचनमध्ये काय प्रॉब्लेम होतो, 2 खिडक्या असल्यामुळे उजेड खूप रिफ्लेक्ट होतो, म्हणजे भरपूर सारा उजेड दिसतो, त्याच्यामुळे सगळं ब्लर ब्लर दिसतं कॅमेऱ्यामध्ये, बघू शकताय. आणि किचन ओटा पण लगे हात मी हे करून घेतला आहे, क्लीन करून घेतला आहे. आणि आज रविवार आहे तरी पण ह्यांना कामावर जायचं आहे आज पण, त्याच्यासाठी आता ते भाजीसाठी चिकन आणायला गेलेत, कारण सुक्कं चिकन त्यांना डब्याला हवं आहे, म्हणजे आम्हाला घरी पण खायला होईल, कारण अंडी वगैरे कोण खात नाही ना, त्याच्यामुळे मग आठवड्यातून एकदा चिकन हे असतंच. आत्ता बरं आहे उलट, पूर्वी आठवड्यातले तिन्ही वार चिकन मटन असायचं, पण आता फार कमी झाले, म्हणजे आठवड्यातनं एकदा चिकन वगैरे असतं, चिकन किंवा मटन. तर ते आता त्याची तयारी करते थोडीशी मसाल्याची. मसाला म्हणजे काय, आलं लसूण पेस्ट, थोडी मिरची आणि अगदी थोडंसं खोबरं आणि कांदा, इतकंच. कांदा भरपूर नाही, थोडासा भाजून वगैरे मसाला बनवेन. चला तर मग नंतर भेटू.
आठवड्यातले 3 वार म्हणजे एक तर बुधवार, त्यानंतर येणारा शुक्रवार आणि त्यानंतर येणारा रविवार, असं आमच्याकडे चिकन मटण असायचं. पण आता खूप कमी झाले. रविवारी, एखाद्या रविवारी चिकन असते, एखाद्या रविवारी सुकी मच्छी वगैरे असते. तर मी इथे चिकनसाठी लागणारा मसाला वगैरे तुम्हाला दाखवला आहे. तिकडे कांदा आणि खोबरं भाजते तोपर्यंत मी की चिकन साफ करून घेते. थोडं थोडं त्याच्यावर जे स्किन असते ना ती काढून घेते. शक्यतो चिकन वगैरे धुवत नाहीत, पण आम्ही धुतो. तर इथे मसाल्यासाठी लागणारं सगळं साहित्य घेतलेलं आहे, कोथिंबीर वगैरे, आणि मसाला बनवून घेतला. त्यानंतर फोडणी द्यायला घेतलं. तेल तापल्यानंतर आपलं कोल्हापुरी लाल तिखट टाकलं 4 चमचे. त्याच्यानंतर तो वाटण केलेला मसाला टाकला आणि छान असं मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये मग पाणी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून तेवढंच पाणी मी ॲड केले, बाकी एक्स्ट्राचं पाणी ॲड केलेलं नाही आहे. त्यानंतर तो मसाला तेल सुटेपर्यंत छान असा भाजून घ्यायचा. मसाला भाजत ठेवला आहे तोपर्यंत म्हटलं चपात्या भरून घ्याव्या डब्यामध्ये, कारण आता थंड झाल्या होत्या बऱ्यापैकी. गरम गरम चपात्या डब्यामध्ये भरत नाही मी, कारण मग वाफ सुटते त्याला. थंड झाल्या तोपर्यंत भरून घेतल्या. तोपर्यंत तिकडे मसाल्याला तेल पण सुटत आलं असेल. काय काय जणं चिकन हे बॉईल करून बनवतात, पण आम्ही तसं नाही बनवत. एकच चिकन बनवायचं असेल ना तर डिरेक्टली न शिजलेलं म्हणजे डिरेक्टली कच्चं चिकन असतं ना ते ॲड करतो आणि मिक्स करून त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करून छान असं वाफेवर शिजवून देतो. आणि जे आपण ताट ठेवतो ना वरती त्याला झाकण म्हणून, त्याच्यामध्ये एक वाटीभर पाणी टाकायचं, म्हणजे ते पाणी चिकनमध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि छान असं त्याला स्वतःचं पाणी सुटतं. असं एकदा करून बघा, नक्की छान लागेल, तुम्हाला आवडेल. आणि तुम्ही कसं चिकन बनवता हे नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या पद्धतीने पण करून बघा, खूप छान असतं. त्यानंतर मग चिकन शिजते तोपर्यंत जी थोडीशी भांडी पडली होती ना चिकन वगैरे साफ केलेली, ती म्हटलं पटकन लगे हात धुवून घेऊ म्हणून धुवून घेतली. काहींना तर असा प्रश्न पडला असेल तर ही बाईसारखी मॅक्सीवर किंवा मॅक्सी किंवा गाऊनवर का असते सतत, तर मी स्वतः मॅक्सी शिवते किंवा गाऊन शिवते, म्हणजे जे काय तुम्ही म्हणत असाल ते. त्याच्यामुळे आणि कामं करताना गाऊनवरच कम्फर्टेबल वाटतं मला, साडीमध्ये अजिबात जमत नाही किंवा ड्रेसमध्ये पण नाही जमत. मला आता एक ॲप्रन पण शिवून घ्यायचं आहे, जे की मी जेवण वगैरे बनवताना वापरेन, कारण बराचसा वेळ माझा किचनमध्येच जातो, त्याच्यामुळे बेटर मला गाऊनच वाटतो. त्याच्यामुळे कुणी नावं ठेवू नका. तर इथं माझं सगळं आता उरकत आले. त्याच्यानंतर मग त्यांना डबा वगैरे देऊन ते निघून गेले आणि मग मी कपडे धुवायला बसली. कपडे धुवायला बसली तोपर्यंत ही दोघं पण ना मला न विचारताना खाली खेळायला गेले, त्याच्यामुळे त्यांना परत वरती आणलं आणि अभ्यासाला बसवलं. आज रविवार म्हटलं की कपडे भरपूर असतात, शाळेचे कपडे, ह्यांच्या कामावरचे कपडे वगैरे, एक बादलीभर कपडे होते, ते सगळे धुवून घेतले. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.